गोविंद शाळेचा एक झाड आई वडिलासाठी उपक्रम, वृक्षदिंडीतून वृक्ष लागवडीची जनजागृती, विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेने वेधले लक्ष. आषाढी एकादशी निमित्त शहरात गोविंद स्कूल अँड कॉन्व्हेंटचे वतीने वृक्षदिंडी काढण्यात आली. यावेळी पालखीत वृक्ष व विठ्ठल रुक्मिणी प्रतिमा ठेवून संपूर्ण शहरात महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठू माऊलीच्या गजरात वृक्षवल्ली आम्हा सोयरे भजन गात वृक्ष लागवडीचे महत्त्व याविषयी जनजागृती करण्यात आली. संचालक संतोष चौधरी यांनी हिरवी झेंडी दाखवून दिंडीचे प्रस्थान केले. शाळेच्या मुख्याध्यापिका अपर्णा चौधरी, अर्चना काकडे, पर्यवेक्षिका किरण व्यास, योगिनी घुगळे, शुभांगी रिसोडकर यांनी प्रतिमेचे पूजन केले व एक झाड आपल्या आई वडिलांसाठी या उपक्रमांतर्गत परिसरात अमोल अगम, नितीन रेवाडे, दुर्गेश रॉय, रमेश उफाडे, नितीन रेवाडे, आशिष गावंडे, समीर देशपांडे, स्नेहल साधू, निशाताई रॉय यांना शाळेच्या मुख्याध्यापिका अपर्णा कदम यांनी वृक्षभेट म्हणून दिले व एक झाड आपल्या मातेसाठीचा नारा देत सर्वांना झाडे लावू घरोघरी म्हणत परिसरात वृक्ष लागवड केली. त्यामुळे सर्व परिसर वृक्षमय झाला. त्यामुळे सर्व परिसरातील नागरिकांनी शाळेच्या या उपक्रमाचे कौतुक केले. शुभांगी रिसोडकर यांच्या मार्गदर्शनात आशिष दही, आशिष देशमुख, योगिनी गुगळे, माधुरी चौधरी, रेश्मा जाधव, दीपाली चावके, रुपाली कानकिरड, दीपाली वैद्य, शीतल माहुरे, रीना कनोजे, मनीषा कदम, दीपाली हेंडसकर यांनी वृक्षदिंडी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. दिंडीमध्ये विठ्ठल रुक्मिणीची भूमिका आरव भोयर व रुक्मिणी पलक आंबटपुरे यांनी साकारली, तर तुकाराम महाराज यांची वेशभूषा देवांश गायकवाड, सावता माळी, अवधेत गुल्हाने, कान्होपात्रा सानवी काळे अशा वेगवेगळ्या भूमिका साकारत परिसरातील उपस्थितांचे लक्ष वेधले.
खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा.
गंध वैष्णवांच्या भाळी.
वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. हरी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वार करी पंथ पांडुरंग, वार करी पंथ पांडुरंग, वैकुंठी दिसे स्वर्ग रे. रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
असे मज कान्हा
एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, आतुर असतो फक्त वारीच्या आगमनासाठी. जसा आला होता वैकुंठीचा राया तुकोबाच्या भेटीसाठी. इंद्रायणीच्या काठापासून ते चंद्रभागेच्या वाळवंटापर्यंत तू असतोस आमच्यासोबत नाचून धुंद झालेलं पाहण्यासाठी. स्वतःच्या कामाला पांडुरंग मानणारे काही थकलेले भेगाळलेले देह असतील तिथून तुझ्या वारीचा सोहळा अनुभवतात. कारण तुझे काही मधुकरी ते काम आमच्यासाठी करतात, तुझे दूत म्हणून. त्यांचा अट्टहास पूर्ण झाला. दिंडी माझ्या गाभारी, माझी पंढरी.